कुरुंदवाड पालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्याच दिवशी नगराध्यक्षपदासाठी शाहू आघाडीचे नेते माजी उपनगराध्यक्ष जवाहर पाटील यांच्या पत्नी माजी नगराध्यक्ष सौ त्रिशला जवाहर पाटील यांनी आज प्रचाराचा नारळ फोडून जोरदार प्रचार सुरू केल्यानं कुरुंदवाड शहरात तिसऱ्या आघाडीची चर्चा पुन्हा जोर धरू लागली आहे. दरम्यान कुरुंदवाडचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांच्या सुनबाई माजी नगराध्यक्षा प्राध्यापक सौ मनीषा डांगे यांनी 4 दिवसापासून नगराध्यक्ष निवडणुकीचा प्रचार सुरू केलाय. त्यामुळे मनीषा डांगे, त्रिशला पाटील या दोन महिला उमेदवारांनी प्रचार सुरू केलाय. तर काँग्रेस व महाविकास आघाडीच्या वतीनं सौ योगिनी विजय पाटील या निवडणूक लढवणार आहेत असं पूर्वीच युवा नेते विजय पाटील यांनी जाहीर केलंय. त्यामुळे शहरात तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान 2 दिवसापूर्वी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कुरुंदवाड शहरात शाहू आघाडीची बैठक घेतली आणि या बैठकीत रामचंद्र डांगे यांनी शाहू आघाडी प्रवेश करून आमदार यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली शाहू आघाडीचा झेंडा पालिकेवर फडकवण्याचा निर्धार केला. यावेळी नगराध्यक्ष आणि प्रभागातील उमेदवार निवडीचे सर्व अधिकार आमदार यड्रावकर यांना देण्यात आले. आमदार जे उमेदवार देतील त्यांना निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज असल्याचं सांगितलं. मात्र अजून शाहू आघाडीच्या वतीनं कोणतीच उमेदवारी जाहीर झाली नसतानाही शाहू आघाडीचे नेते माजी उपनगराध्यक्ष जवाहर पाटील यांनी त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा सौ त्रिशला पाटील यांच्या नगराध्यक्ष निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडून अनेकांना राजकीय धक्का दिलाय. त्यामुळे शहरात नगराध्यक्ष निवडणुकीची चर्चा जोरदार आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.